नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सर्वांना माहितीच असेल की लक्ष्मी माता सुख समृद्धी वैभव घेऊन येत असतं आणि आपण जेव्हा पण लक्ष्मी मातेला बघितलं आहे तर लक्ष्मी मातेच्या हातामध्ये छोटासा कळस असतो. आता कळस आपल्याला काय सांगतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव कशा प्रकारे येणार? खूप वेळा होतं ना की भरपूर काही प्रॉपर्टी आहे आपल्याकडे, या असं म्हणा आपल्या आजोबा पंजोबापासनं आहे, पण ही जी तिसरी पिढी आली तिथे तर ती प्रॉपर्टी टिकली नाही. असं म्हणा तुमच्या घरात सॅलरी येऊन पण तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा लाभ नाही, तुमचं बिझनेस चालत नाही. मग अशा वेळेस काय असेल? कुंडलीमधले तर तुम्हाला उपाय दिले जातात, पण तसंही तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास कशा प्रकारे होणार याविषयी मी KiranThakur ज्योतिष आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आणि मी नेहमी लक्ष्मी मातेविषयी बोलत असते. मी नेहमी सांगते तुमच्याकडे मनी पॉवर असेल तर तुम्हाला सर्वजण ओळखतात. आणि लगातार लक्ष्मीचे खूप चांगले उपाय जेव्हा पण मी आपल्या चॅनलवर अपलोड केले आहे, खूप जणांचे खूप चांगले फीडबॅक आहेत. तर आज आपल्याला बघायचं आहे की जसं लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर कशी राहणार आणि काय सांगते ती की तिच्या हातामध्ये का कळस असतो. जसं जेव्हा समुद्र मंथन झालं, राक्षस आणि देवता यांच्यामध्ये झालं ना, कारण लक्ष्मी माता नसती तर कशी सृष्टी चालणार. जसे विष्णू भगवान आपले पालनहर्ता आहे तशाच प्रकारे आपली सृष्टी चालवणारी लक्ष्मी माता आहे. मग आपल्या सगळ्यांना लक्ष्मीची गरज आहे. जर तुमच्याकडे पैसाच नसेल, खाणार कसं, कपडे कसे घालणार, कसं काय ना, है ना, पैशाविना काहीच नाहीये. तुम्ही प्रेम जरी आहे तुमचं घरामध्ये सगळीकडे, पण तुम्ही एकमेकांना काही देत नाही आहे तर तुम्हाला महत्त्व नसतं. म्हणून म्हणतात ना, जेव्हा तुम्ही देणं सुरू करता समोरच्याला तेव्हा तुमचं महत्त्व पण कळतं. म्हणून लक्ष्मी माता जेव्हा समुद्र मंथन झालं, खूप चर्निंग नंतर लक्ष्मी माता सागरामधनं उत्तरेकडनं कळस हातामध्ये घेऊन आलेली आहे. तर मी या कळसविषयी आपल्या सर्वांसोबत बोलते. छोटासा चांदीचा हा कळस आहे आणि मी हा बनवून घेतलेला आहे, कारण खूप जणांनी जेव्हाही माझे व्हिडिओ बघितले तर मला विचारलंय की मॅडम हा कळस तुमच्याकडे मिळतो का. तर हा बघा, या कळसवरती खूप सुंदर असे मी जे गुलाबी कलरचे खडे असते त्याचं कोटिंग केलेलं आहे, जी लक्ष्मी माता कमळावरती असतं. याच्यामध्ये ओम, श्री आणि स्वस्तिक आहे आणि हा चांदीचा आहे भरीव. याच्यावरती नारळ आहे, खायची पानं आहे. हा कळस आपल्या तिजोरीमध्ये कशा प्रकारे ठेवावा, हा काय काम करेल याविषयी मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा छोटासा कळस जेव्हा मी तुम्हाला सिद्धीनुसार विथ कुरिअर सर्व्हिस देते तर तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जर आपल्या तिजोरीमध्ये आपण कळस ठेवत आहे, सुख समृद्धी वैभव आणि चांदी, चांदी अशी गोष्ट आहे की चांदी तुम्हाला थंडावा देते आणि जिथे पैसा आहे, पैसा म्हणजेच लक्ष्मी आहे ना, नाही तर काय फायदा. मग तिथे तुम्ही जेव्हा हा कळस ठेवता, दर पौर्णिमेला परत तुम्ही या कळसचा अभिषेक, हा अखंड आहे चांदीचा, परत तुम्ही ठेवता, रोज तुम्ही लक्ष्मीची सेवा करत आहे, माळ जप करताय कमलगठ्ठ्याच्या माळीनी, तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही दिवसामध्ये फरक दिसतात. म्हणून आपल्या तिजोरीमध्ये छोटासा चांदीचा कळस असावा.
कोणाला पाहिजे असेल तर आपल्या स्वामी रिअलायझेशन चॅनलवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपला सगळे डिटेल्स मिळतील. आणि बघा, कळस अशी गोष्ट आहे, कळसामध्ये पाणी, सागरामधनं लक्ष्मी निघाली. श्रीफळ, श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे जसं मी मार्केटमधनं कोणतं फळ आणलंय आणि मला अपेक्षित आहे की ते गोड निघावं, तशाच प्रकारे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मेहनत करता तर तुम्हाला फळाची अपेक्षा आहे. पानं जे आपण कळसावरती ठेवतो, ग्रोथ, झाड ग्रोथ करतं. आणि कळसवर जे सिम्बॉल असतात, श्री म्हणजे लक्ष्मी, ओम म्हणजे शांतीचं प्रतीक आणि त्यानंतर आहे स्वस्तिक, जे चार दिशा कव्हर करतं. तुमची फॅक्टरी असेल, शॉप असेल, पार्लर असेल, तुम्ही तिथे सुद्धा हा कळस ठेवू शकता, छोटासा असा, आणि तुम्हाला काही दिवसात खूप चांगले रिझल्ट दिसतील. म्हणून मी लगातार म्हणत असते, तुम्हाला लक्ष्मीला प्राप्त करायचं आहे तर तशा प्रकारे तुम्ही बना, ते फॉलो करणं सुरू करा आणि कोणाचीही मदत करा, है ना. जे गर गरजमंदू आहे त्यांची, ते नाही की लगातार तुम्हाला मागतात अशांची नाही, जे गरजमंदू आहे आपल्याला त्यांचा पालनहर्ता बनायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.